नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती नव्यानं स्वागत आहे. तर आज आलो आपण पनवेलच्या ओल्या गावात. आज ओल्याला अड्डा भरला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जाऊन दाखवतो संपूर्ण अड्ड्यात कोणती कोणती टॉपची बैल आहेत आणि आजचं टॉपच्या बैलांना पेरा कुठला आणि कोणती बिनजोडची शर्यत आहेत. चला जाऊया, तुम्हाला संपूर्ण दाखवतो कसं आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता, अ, इथं सोन्या आहे अ, कोठारीचा. हे बघा, बघूया जे आता शर्यत होणार आहे. अ, आपला सोन्याला कोणता पेरा आहे आणि कसं काय ते. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता, इथं स्पेशल जागा ठेवली आहे बकासूरसाठी, कारण की बकासूर अजून अड्ड्यात आला नाही आहे. पण इथं अजून सर्व बैल आहेत. थर्ड बैल नंतर अड्ड्यात बकासूर येणार आहे, तेव्हा तुम्हाला दाखवतो. चला बघूया अजून कोणते बैल आहेत. हे बघा, ह्याचं नाव पण लिहून ठेवलं आहे बकासूरसाठी. हे बघा. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता, अं, गुरु आहे वांजेचा. हे बघा, खूपच छान असं बैल आहे, सुंदरसा. हे बघा, zero zero seven triple zero seven. हे बघा, अजून त्यासोबत इथं अजून एक बैल आहे मित्रांनो. हे बघा, या बैलाचं आपल्याला नाव माहीत नाही आहे. हे बघा, खूपच सुंदर आहे असा व्हाईट गोल्ड आहे बघा. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता, मार्कंड बैल आहे इथं वालचा. हे बघा, हा बघा मित्रांनो, हा पण एक आहे. हा बघा बिरजा, जसं की टॉपचा बैल आहे हा पण. तर मित्रा, तुम्ही तर बघू शकता, राहुलदादा पाटील यांचा कृष्णा एक हजार एक पण इथं अड्ड्यात आहे. हे बघा, खूप असा छान बैल आहे मित्रांनो. अं, मागच्या अड्ड्यात पण आपण बघितलेला, याच ओल्याच अड्ड्यात की इथं अं, हे होता, कृष्णा होता राहुलदादा पाटील यांचा.
रुपेश शेठ पाटील पडगे गावचे आमचे रुपेश शेठ पाटील यांचा आपण सन्मान सत्कार करतो.
अजून बघूया मित्रांनो अड्ड्यात कोणते बैल आहे आणि आपल्या कृष्णाची शर्यत जमली की नाही जमली ते संपूर्ण तुम्हाला दाखवतो.
आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
ठीक आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता, इथं पॉवर आहे आणि राजा आहे, दोन्ही बैल इथं आहेत. आणि ह्याच्या मागं तुम्ही बघू शकता, या साईडला आपला मथुर आहे, भारत केसरी मथुर. जसं की सर्वांचा कमेंट होता की दादा मथुर अड्ड्यात आलाय का? हे बघा दादा, मथुर पण अड्ड्यात. हे बघा मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता, आता बैलाला गरम करतात. हे बघा, पॉवरला गरम करतात ते अड्ड्यात.
बघा, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत.
हे बघा
उजवीचा धन्यवाद. बाबू ड्रायव्हर नावळेकर शिवटरवाल्यांची गाडी पडण्यासाठी चाललेली आहे. बाबू आला का आला बाबू अक्षय पाटील
मित्रांनो, तुम्ही अड्ड्यात बघू शकता, इथं बावऱ्या पण आहे. हे बघा,
बघा, सुंदर गाड्यामध्ये पुन्हा सुंदर लढत सुरू झालेली आहे.
अं, बावऱ्याची पण शर्यत जमली आहे.
समोरचे प्रेक्षक आपण जरा सावध राहा, सावध या गाडीला ब्रेक नाहीये.
आता बर बावऱ्याला खालती नाही जात फाटीजवळ. हे बघा.
बावीस धन्यवाद.
तुम्हाला जिंकल्याबद्दल कसं वाटतंय?
फुल, अं, मित्रांनो तुम्ही बघू शकता अं, किती आनंद भेटलाय ना, अं, खूप जिंकले. दादा, पैरा कोणासोबत आपला? विरुद्ध गाडी कुठली होती? विरुद्ध गाडी कुठली होती? तर मित्रांनो तुम्ही बघू शकता अं, फडगे गणेश विरुद्ध गाडी. मित्रांनो बघू शकता अड्ड्यात अं, दादा पहिल्यांदा आलेत आणि पहिलाच गुलाल. हे मागा बघ धीरज. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं पन्नास पन्नास अं, वरदाने अड्ड्यात.
हो
हे बघा वजन
हे खानालकर संतोषी मारुती खानालकर.
पायरा कोण आहे?
माझगाववाला ना अं, पेरा यो आहे, ल- महबूब.
आपल्या वर्धनला मेहबूब पैराज आणि विरुद्ध गाडी कुठली आहे आज?
मुकेचा महबूब. विरुद्ध गाडी खा यो माझगाव संतोष अं, असं काहीतरी नाव आहे त्याचं.
अच्छा, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला अ, शर्तींसाठी.
Thank you.
Sir, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता वर्धनची पण शर्यत जमली.
नको ते साईड ना येईल तो. घे तू टाक.